सासगाव सारसन रस्त्याची चाळण खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यता ग्रामस्थांमध्ये संताप सारसन गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची पावसामुळे चाळण झाली आहे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय रस्त्याच्या दुरावस्थेमुळे स्थानिकांमध्ये संतापाचे वातावरण असून या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे सासगाव पंचकृषीकडे जाणाऱ्या सारसन रस्त्याची दुरावस्था अनेक वर्षापासून आहे पावसाळ्यात खड्ड्यामुळे या रस्त्यावरून चालणेही मुश्किल झाले आहे ज्येष्ठ नागरिक विद्यार्थी आणि महिलांना खड्डेमय रस्त्यातून वाट काढताना मोठी कसरत करावी लागते गावात जाणाऱ्या या रस्त्यावर वाहनांची सतत वर्दळ असते अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे रस्त्याची चाळण झाली असून अर्धा किलोमीटर रस्त्यावर मोठे खड्डे पडल्याने रस्त्याला ठिकठिकाणी थीक तळ्याचे स्वरूप आले आहे दरवर्षी या रस्त्यावर खड्डे पडत असल्याने हा रस्ता सिमेंटचा करून ग्रामस्थांना होणारा त्रास कायमचा दूर करावा अशी मागणी केली जात आहे गेल्या वर्षी सुद्धा एप्रिल मे महिन्यात पीडब्ल्यूच्या साहेब लोकांना ते सांगितलं लो होतं ताकही आपलं साजगाव ते सारसन फाटा हा जो आहे रोड आहे पीडब्ल्यूच्या अंडरमध्ये येतो त्यांना पत्र वेळोवेळी पत्र केला होता तसंच ह्या वर्षीसुद्धा आम्ही मे महिन्यापासून त्यांचा पाठपुरा करतो की खड्डे भरपूर झाले ते तात्पुरते तरी रिपेअर करावे पण त्यांचा कुठचाही अधिकारी किंवा इंजिनियर येत नाही आणि त्याच्यावर आम्हाला त्याची दाद मिळत नाही ताकद याडोशीच्या रोडची पण ती स्तर आहे बा जागोजागी कलवडमधून केबल एम ए सी बीच्या टाकल्या आणि पाणी अडलेलं आहे त्यामुळे पुराची तर शक्यता आहे गेल्या वर्षी पण लोकांच्या घरात आणि दुकानात पाणी गेलं होतं आम्हाला एप्रिल पासून सांगतात की आम्ही कलवट टाकून देतो पण अधिकारी नाही मराठी लाईव्ह श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न